यानंतर बातमी पुण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. Pune शहरातील मध्य भागातील प्रमुख रस्ते संध्याकाळी 5 नंतर वाहतुकीसाठी बंद असतील. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. गणेशोत्सव काळात होणारी वाहतूक कोंडी रोखण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला जातोय. तर कोणकोणते रस्ते बंद असतील आपण पाहूयात. लक्ष्मी रस्ता तर हमजे खान चौक ते टिळक चौक, तर बाजीराव रस्ता हा पुरम चौक ते आप्पा बळवंत चौक, शिवाजी रस्ता गाडगीळ पुतळा चौक ते देशभक्त केशवराव जेधे चौक स्वारगेट हा बंद असेल, तर टिळक रस्ता मराठा चेंबर ऑफ कॉमर्स ते हिराबाग चौक असा बंद असेल. वाहतुकीस बंद असणारे अंतर्गत रस्ते आपण पाहतोय. सिंहगड गॅरेज, घोरपडे पेठ ते राष्ट्रभूषण चौक ते हिराबाग चौक, दिनकरराव जवळकर चौक ते पायगुडे चौक ते हिराबाग चौक, कैलासवासी अनंत बाळकृष्ण नाईक पथ ते टिळक रस्ता हा पूर्णतः बंद असेल. तर सणस रस्ता आपण पाहतोय, गोटीराम भैया चौक, मंडई ते गोंधई हलवाई चौक, पानघंटी चौक ते गंजपेठ पोलीस चौकी, गंजपेठ ते वीर लहुजी वस्ताद तालीम चौक, तसेच गायबसाब मशीद ते सेंटर स्ट्रीट पोलीस चौकी लष्कर इथपर्यंत सणस रस्ता बंद असेल. तर कोहिनूर चौक ते बाबाजान चौक, जेधे प्रासाद प्रस्ता ते सुभानशहा दर्गा पार्श्वनाथ चौक, शास्त्री चौक ते सोन्या मारुती चौक आणि त्यानंतर गुरुनानक पथ ते हमजेखाना चौक, देवीजी बाबा चौक हा बंद असेल.